The Daily Update News.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा स्वातंत्र्यदिनी वर्ग दहावीमध्ये गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचप्रमाणे कवायत सादरीकरण व सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण विद्यार्थ्यांमार्फत करण्यात आले. सोबतच इंग्रजी, विज्ञान, गणित या विषयामध्ये ऑलिम्पियाड परीक्षेत प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे अफिक इम्रान खान व नंदिनी शेखर मालाणी या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक यशस्वीतेबद्दल कौतुक व अभिनंदन करण्यात आले. त्याप्रसंगी श्री राजेश गुलाणे सर, सौ शीतल गुलाणे मॅम, कुमारी राशी गुलाणे या विद्यार्थिनींचे पालक तसेच श्री प्रशांत देशमुख सर, सौ मयूरी देशमुख मॅम, कुमारी सेजल देशमुख या विद्यार्थिनींचे पालक, त्याचप्रमाणे श्री नितीनभाऊ माकोडे, नगरपरिषद सदस्य नेर, संस्था सचिव इम्रान सर यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाबद्दल मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक शाफीर सर, मुख्याध्यापिका कल्पना बिबे, अनुप खडसे, मंगेश पांडे, सुरेश अंबोरे, दीपक सकपाळ, शाहरुख शेख, अहमद अली, सुषमा भोयर, नसर खान, जीत राठोड आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद भगत यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंगेश पांडे यांनी केले. या प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.